सरकारनं मद्यनिर्मिती उद्योगांना प्रत्येकी 8 असे 328 नवे परवाने देण्याचा निर्णय घेतलाय. मात्र यातील 96 परवाने म्हणजे सुमारे 30% परवाने हे राजकीय नेत्यांच्या कुटुंबियांशी संबंधित जे आहेत त्यांच्या झोळीत पडणार असल्याचं दिसतंय. यात सर्वाधिक परवाने हे भाजप आणि दोन्ही राष्ट्रवादीच्या नेत्यांना मिळालेले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मात्र हे परवाने नवीन नसून ते ट्रान्सफर झाल्याचा दावा केला.
मी एक्साईजचा मिनिस्टर आहे. 72च्या नंतर कुठलाही नवीन मद्य परवाना देण्यात आलेला नाही, पण काही मद्य परवाने एका भागातनं दुसऱ्या भागामध्ये इथला रद्द करून दुसऱ्या भागात कोणी नेत असेल तर त्याला आपण परवानगी देतो. आता तुमच्याकडं असणारे मद्य परवाना हा तुम्ही कुणाला द्यावा हा तुमचा अधिकार आहे, तो काय आमच्या राजकीय लोकांचा अधिकार नाही. त्याच्यावर त्याला तर मुभा आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.